पाटील, मी आईला घेऊन गेलतो दवाखान्यात. त्या राहुल्याने मला पैशाची मदत केली, पण आता तेच पैसे मला त्याला वापस देण्यासाठी कामाची खूप गरज आहे, म्हणून मी आत्ता बुवाकडे आलो होतो.
चला बुवा, जाऊ का? जातो, याला काम समजून सांगतो उद्यापासून काय करायचंय ते.
बर बरोबर बरं झालं चिक्क्याला काम मिळालं.
अरे भावा, माझ्यावर तू एवढ्या विश्वास ठेव. मी त्या पाटलाच्यात गेलो का कामाला, तिथली पगार जेव्हा झाली मी तुला सगळे पैसे देतो परत.
काय बुवा, आजकालच्या पोरांचं काय, लग्न झालं नाही तर चालले लगेच हातोरणार.
आई नवीन पोरं असतात पाटील, जाणारच ना.
अरे शिल्पा मामा, बस खाली उगाच.
नका बाबा.
अरे आम्ही सगळे आहे की, आम्ही पण आपले की मंडळ.
ओ नका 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 नका, मला कुठलं पद दिलं नाही काय नाही.
बस बस, तुझं सारखं असतं. अरे बस, आम्ही आहे की सगळे.
आणि मेन खायचं प- पद येत नाही का?
ए शिल्पे मामा, बस खाली.
हा? हा, मला खायचं
शिल्पे मामा, शिल्पे मामा,
नका नका बाबा, मला पद नाही, जातो मी.
ए शिल्पे मामा.
हा.
तर आता गाव भर हुडकून थकलो. आता मी गल्लीतल्या पोरांना पण विचारलं, ते पण नाही म्हणतात. प्राचीला पण विचारलं, ती पण नाही म्हणाली. आता हुडकू तरी कुठे हिला मी आता? हा, फक्त हिचा पत्या फक्त बांड्याच लावू शकतो. चला आता ह्या बांड्याकडे जाऊ आपण.